पायदळी तुडवलाय. कसलेही राजकीय पाठबळ नसताना, घरची गरिबी पाचवी गरिबी जी आहे ती पाचवीला पुजलेली असताना नेर नगर परिषद निवडणुकीत जांभा उर्फ सचिन कैलास कराळे या तरुणानं ऐतिहासिक विजय संपादित संपादन केला. चक्क लोकवर्गणी गोळा करून कराळेनं विजय प्राप्त केला. चला, हेच विजयी उमेदवार सचिन कराळे उर्फ जांभा आपल्या बरोबर आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पहिले तर सचिनजी, आपलं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
बर, म्हणजे आता विजय झालाय कसं वाटतंय असा प्रश्न विचारण्यापेक्षा यापुढे असं मी म्हणेन की जबाबदारी आपली वाढली आहे, कारण लोकांनी आपल्याला लोकवर्गणीतनं निवडून आणलं. सहसा हे राज्याच्या राजकारणात बघायला मिळत नाही, हे फार पूर्वी बघायला मिळायचं. पण कुठेही नेमकी सुरुवात झाली, कोणाचं पहिल्यांदा तुम्हाला पाठबळ मिळालं की बाबा तू राजकारणात उतर किंवा उभा राहा, आम्ही तुला मदत करू, जरा याबद्दल सविस्तर सांगा ना.
मला पाठबळ वगैरे कुणाचंच आजपर्यंत मिळालं नाही. फक्त लोकांसाठी धावून जाणे, लोकांचे कामं करणे हे माझे माझ्या याच्यात एक अंगीकरणातच होतं की लोकांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. मी पंधरा वर्षापासून लोकांची सेवा करतो. रुग्णसेवा असो, पोलीस स्टेशनचं काम असो, कोणतं तहसीलचं काम असो, लोकांसाठी मी धावून जातो. आणि लोकांनी जे पैसा गोळा माझ्यासाठी केला, याच्यासाठी केला.